नमस्कार, माझं नाव आहे सिद्धार्थ विक्रम पाटणकर. माझं वय 13 वर्षाचं आहे. मी आठवीत आहे. माझ्या शाळेचं नाव आहे Sayreville Middle School, Parlin, New Jersey, America. मी अमवज्ञ भगवद्गीता परिवाराचा सदस्य आहे. मी अनुराधा मॅमचा जागतिक मनाच्या श्लोक स्पर्धात भाग घेत आहे. माझा श्लोक क्रमांक 9. जय जय रघुवीर समर्थ. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. भडे भडे घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिके दुःख ओटे. ह्याच्यात समर्थ म्हणतात, नको रे मना, हे मना पुढिलांचे म्हणजे दुसऱ्यांचे, म्हणजे ते माझं नाही, त्यांचं द्रव्य, पैसा, घर आणि राज्य, त्याची इच्छा मला व्हायला अशी नको. कारण अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. इथी स्वार्थ बुद्धी म्हणजे इथी स्वार्थ विचार नको आहे, त्याच्याने तुझं वाईटरित्या वाढत जातं. ह्याचं एक्झाम्पल आहे हस्तिनापूरच्या महाभारतात हस्तिनापूरचा राजकुमार दुर्योधनला पांडवांचा राज्य पाहिजे होतं. ते त्याचं नव्हतं, ते त्यांचं होतं आणि त्यांना ते त्यांना द्यायचं नव्हतं. तरी पण त्याला वाईटरित्याचा विचार आला आणि त्यांनी त्यांना खूप त्रास दिला. म्हणून त्याला पाप, म्हणून त्याचं पाप वाढत राहणार. मग समर्थ म्हणतात, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. म्हणजे तू काय ते पाप केलं आहे ते तुझं ते कर्म, तुझं ते फळ मिळणारच आहे. त्याच्या म्हणून तुझं ते कर्म आहे ते वाईट कर्म होऊन जातं, दुष्कर्म होऊन जातं. मग समर्थ म्हणतात, नको न होता मना सारिके दुःख होटे. एवढं वाईटरित्याने तरी पण करून तुझं मनासारखं नाही होतं, म्हणून दुःख खूप मोठं होतं. जसं की दुर्योधनाला राज्य पाहिजे होता, म्हणून त्यांनी पांडवांवर युद्ध केला, त्यांना वनवासमध्ये पाठवला आणि तरी पण त्याला ते राज्य मिळालं नाही. का? कारण युद्ध करताना पांडवांवर युद्ध करताना तो मरून गेला. म्हणून समर्थ म्हणतात, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पाप साचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. जय जय रघुवीर समर्थ.